Hello guys, welcome back to our new video आणि हॅशटॅग वर्तक परिवार चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आहे तुळशीचं लग्न आणि त्याच्यानंतर आमची पोपटी आहे. सो तुम्हाला दाखवते आम्ही तुळशीचं लग्न कसं करतो आणि पोपटी कशी करतो ते. सो बघूया. हा बघा बन्सी, हाय कर, हाय. डक दाखवतोय तो. ह्या बघा, ह्या फ्रेममध्ये डक आहे. सो त्याला डक आवडते बघ. Hi. So guys so guys almost सर्व तयारी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, फक्त दोन दिवे लावलेत आणि इकडे आहे आमची तुळस, तुम्हाला दाखवते. हे बघा, सर्व तयारी झालेली आहे. ए हे बघा, इथे अशीच साधीवाली रांगोळी काढलेली आहे. इथे दिवे लावलेत. सर्व तयारी झालेली आहे. आता नंतर थोड्या वेळानंतर आम्ही लग्न लावू, तुम्हाला दाखवू. आणि हा बघा, चप्पल घालून कुठे चाललाय. चाललास बन्सी, कुठे चाललास? गाईज, त्यांची कुठपर्यंत तयारी झालेली आहे बघते. तर तयारी झालेली असली तर लग्न लावून घेऊ. आणि आमची तिघांची पण, म्हणजे दादांची दोघांची आणि आमच्या तुळशीचं लग्न एकत्रच आम्ही लावतो एक एक करून. सो आता बघते, नंतर तुम्हाला सांगते. बघा आमच्या तुळशीचा लुक लांबून काहीतरी असा. गाईज हे बघा, ऑनलाईन मागवलेले छान दिसतात. रात्री दिवसभर चार्जिंग होतात आणि रात्री पेटतात ते असे. चंद्र बघा. आणि यांची तयारी होत आहे अजून. आली का तयारी? हे बघा, अजून यांचा नाश्ता चालू आहे. ठेव ठेव देता ठेव. आता ही चप्पल घातली. यांचा अजून हार होतय. कधी होवाचा लग्न?
भटजी येतील तेव्हा.
भटजी कामावर. आता आप्पाला बोलवायला लागेल. सगळ्या गोष्टी खऱ्या, पण आम्हाला ब्राह्मण नाही भेटत. एक ब्राह्मण आहे कामाला, एक ब्राह्मण बैठकीला. हे बघ आता आलाय सामान घेऊन. अजून त्यांची नाही सजली, यांची सजते. मग आला तर ठीक, नाही तर मग आम्हाला स्पीकरवर लावायला लागेल. गाईज आता पोपटीचा सामान आमचा आलेला आहे, तुम्हाला दाखवतोय. राणी, हा थंडा, ही अंडी आहे, त्यांचा सगळा तुळशीचा सामान लग्नाचा आणि आमचा स्वीट. शेंगा आणल्या
मग आणि शेंगा,
बघ, या आहेत शेंगा आणि हा चिकन आलेला आहे आमचा पोपटीचा सँडविच पोपटीन टाकायला.
चिकन, सँडविच, तिथे सगळं आहे बघ.
<laughs> सो काय चला जाम करते. सगळी तयारी झाली. अरे या लवकर, मुहूर्ताची वेळ टळून चालली. तर पाट नवीन आणलाय. या मंडळी येण्याची सुरुवात झालेली आहे, या लवकर. घे तांदूळ वाट.
तांदूळ दे. जास्त ठेवायची.
खाऊ नको. हा
मोरेश्वरं यकमहं थेऊरं मंगलं शुभाका क्षिप्रा महासुरनदी.
आता आमचा लग्न लागलाय तुळशीचा. आता इथं आलोय दादांचे. अजून एक तिकडं ऑर्डर आहे त्या दादाचे. अजून मुहूर्त झा मुहूर्ताची वेळ आली नाही, अजून पाच मिनिटं आहेत. त्याच्यानंतर हा बघा रात्री बॅट बॉल खेळते बन्सी. हा बघा ब्राह्मण झालाय. तांदूळ द्या.
जा ताट घेऊन उभी राहा तिथं.
बॉल कुठं गेला? खाली गेला. अंतरपाट धरी नाही तर तोंड दाखवला नवरा नवरीचा.
त्यासाठी त्यासाठी त्या साईडला ठेवलेला. ए बाशिंग ना, बाशिंग ना.
कसा काय पण धराला माणूस बघा किती मोठा. लग्न लागले आता तिसऱ्या लग्नाकडे. नंतर काय आहे ते डबं पॅक करून आपण नेऊ जाऊ ना. चला लवकर.
चला चला.
ही बघा हे एक नवीन वॅगिनर आलेली आहे आपल्याकडे. सो आजच आलेली आहे, अजून पूजन पण झालेलं नाही. सो नंतर तुम्हाला सांगते कोणाची आहे ती. आपलीच आहे, आपलीच आहे. हे बघा अजून पूजन चालू आहे, नंतर आपण लग्न लावूया. हे बघा नवीनच आहे गाडी, आजच आलेली आहे.
बायकोला चिंताच नाही.
तर पाट चला दादा, बदलू शकता तुम्ही रातोरात गाडी. ती तिथं ठेवा ना, ती इथं आणा.
टीव्ही स्क्रीन नवीन बसवायला लागेल आम्हाला.
लावते मामी. ती आहे बघा अंतरपाटची हाईट कमी पडते, मग काय सांगू शकत नाही.
झाले मानवार.
गजमुखं.
प्रसाद वाटूया आणि नंतर आम्ही करणार आहोत पोपटीची तयारी. सगळं सामान आलेलं आहे, तो सगळे आता मदत करतील.
डीजे चालला.
डीजे चाललाय, भाडा सांगा. ए नारळ फोडायला चल. का प्रसादासाठी आणलेली आहे बर्फी आणि नारळ. प्रसाद आला. आमचा नारळ खराब निघाला, पाणी नव्हता.
हम्म
बघा याची झाली सुरुवात उड्या मारायची. अजिबात फटाके काय सुरकुरी सुरसुरी लावून देत नाही.
हा,
ए भागशील.
या खाली.
ए खाली जा. हे ए खाली.
चक्री हा
लावली.
दे लावून.
शी.
काय भीती वाटते मी ना हसता नाही घेतलेली. मारू रे चप्पल नाही मारू रे.
गाईज आता नऊ वाजलेत आणि आता प्रॅक्टिस चालू आहे सध्या बँजोची बाहेर. प्रॅक्टिस झाल्यानंतर आम्ही जेवू, नंतर मग आम्ही पोपटीची तयारी करू. तुम्हाला दाखवते. बन्सी बघा बाहेर एकटाच नाचते हॉलमध्ये. काय यायला फायनली पोपटी भरली. काय ते नेत असतो
पहिली तू.
शेतावणी लावाला.
Thank you. पेरू आहे ना चांगला, एक पेरू दे.
पेरू टाका पोपटीन.
यो नाही.
तिला ने. आता पोपटी नेतोय शेतावर लावायला. इथे गाड्या आहेत ना, त्याच्यामुळे तिकडे लावतोय आता शेतावर. येते चल तो बघ आला. चला शेतावर.
तू जा, तू आतमध्ये जा.
आहेच बरोबर. ये चला पटापट.
पेंड कोणला घेऊन द्यायला नाही पाहिजे.
ये लावायची रस्ता मग.
रस्ता कला पाहिजे. काय सुपर पेटवायला घ्या तुम्ही.
आज इकडे करते कांदा शेतावर बघा.
हजार पंचवीस ची पहिली पोपटी खारींचे शेतावर
पहिली पोपटी. अरे पेटवली. <laughs>
जातो तीन काय
बाबनाच्या ढेंगट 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 ढेंगट.
आली.
दोन दोनच आहेत आपले डॉन.
अरे
थांब,
तीन आहेत आपले डॉन.
तिथे कुठे चाललास?
एक
ए दादा हटकव तुला
बसा.
ए कलशी काय
करायची नाही.
त्यांना वाटते झाली हो पोपटी, अजून सुरुवात आहे.
कसं तुटला म्हणजे काय?
झालंय.
शेंगा बघ.
याने एकदा माहित नाही, हिने नेलेली रे.
शेंगा तर झाल्याच असतील.
हे उचल तो चिकन बघू दे खायला.
काय ब लगेच हाय.
अजून बारा नाही वाजलं पण आई खाला.
ए, घाला.
ए, बाबा बाबा बारा नाही वाजलं खाल्लं.
असू दे यार.
तुला उपवास असत?
आता आंघोळ करू.
हा, मंगळवार आयचा.
पॉवरफुल उपवास.
आया आया फायदा काय?
चला
आता हे दपट जरासं.
चला वाट बघा पंधरा मिनिटाची. नाही लय टाइम आहे अजून.
गुलशन तुटल हा ती ना सगळं वाट लागल.
नाही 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 झाकण
नाही, दोन साईडची पकड.
दोघाही धरा.
जरी उघडला नाही तर येईल तो निघायचा नाही.
नाही दोघाही.
चला पालखी चालली.
ए, गलत झालत नाही ना जातो शेतान.
हो मा विजला तो आता, अजून दव पडेल त्यावर.
पालखी चालली.
यो बघ, चल आता याचा वाटा आहे मला तर वाटतंय. ए आरती आहे ना, चला पालखी आली. वाजलेत आता बारा. इकडे बघा पिंट्या आता आलाय आणि हा बघा, चल घरी चल. तरी बारा वाजता बघा काय पराक्रम चाललाय.
सगळा आला.
मग शिंगाव खाऊ शकतो.
फ्लेवर आहे ना थांबा, अर्धा
दोन मिनिट आई धीर धर आता, एक मिनिट. वाजला
हा एक मिनिट आहे.
बघ,
काय
वाजलं खा बाबा.
झाला सगळ्यांना?
बाबू तू विराट कोहली नाही नाही तर बोललो असतं हॅपी बर्थडे.
आम्ही फॅन आहोत विराट कोहलीचा.
इकडे बघ.
खा शिंगाडा.
घे डॉली ताई.
Thank you.